माझं नाव जयराम काजी तांबे. मी गेले महाडमध्ये आज बावीस वर्ष राहतो. मी Annasaheb Sawant cooperative urban bank limited Mahad या ब्रँचमध्ये निवृत्त ब्रँच मॅनेजर आहे. माझं या ठिकाणी सकाळी नेहमी येणं जाणं असतं. या ठिकाणी या पानवकर जे बंधू आमचे आहेत, त्यांचे वडील रमेश पानवकर यांची तर माझी पहिली मैत्री झाली. त्यांचं ज्येष्ठ वय आहे तर ते मला मैत्री समान वागवायचे. आणि या ठिकाणी सकाळी मी मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर मी मॉर्निंग वॉकवर परत आलो, या ठिकाणी चहा प्यायल्याशिवाय कधीच घरी जायचो नाही. पेपर घेणार, वाचणार, चहा पिणार, अशी त्यांची माझी घरी जमल्यावर त्यांचे चिरंजीव जे आहेत बाळा पानवकर, नंतर त्यांचे वडील थकल्यामुळे त्यांना ते घरी विश्रांती घ्यायला त्यांनी सांगितल्यानंतर बाळा या ठिकाणी असतो. बाळा रोज चार वाजता उठतो, चार वाजल्यापासून पेपर आणणे आणि नंतर पेपर नंतर चहा. मग या ठिकाणी सकाळी आम्ही अगदी येतो. बाळाचा एवढा स्वभाव चांगला आहे की इथे अनेक शंभर दीडशे रिक्षावाले आहेत, मिनरवाले आहेत, यांचा फंडिंग जमा करणं, यांना आर्थिक सहकार्य करणं, त्याचप्रमाणे बँकेतून कर्ज काढून देणं, उपलब्ध करणं, अनेक कर्जा ते भागवतात. कुणाची अडीअडचण आली तर लगेच पैसे देणं. अनेक मला मला प्रॉब्लेम आले, किती वेळा त्यांनी मला पैसे उठणे दिले, देणे घेणं असं नेहमी आमचं चालू असतं. असा प्रेमळ स्वभाव. इथं अनेक लोक येतात जिल्ह्यातनं, या तालुक्यातलं संपूर्ण जी माहिती भेटते रिक्षावाले, मिनरवाले यांच्याकडून कुठं काय घडलं आहे, सुखादुखाचं हे सगळं या ठिकाणी रिपोर्टिंग भेटतं. पेपर इथं असतात. चांगल्या प्रकारची इथं माणुसकी वागणूक आहे. अनेक प्रवासी असतात, ते प्रवासी या ठिकाणी भेटले असतात. हे आमचे पाण्यावर बंधू ह्या झालेले आहेत आणि यांचा एवढा गोड स्वभाव आहे. बाजूला आमचे कडू आहेत नाभिक, त्यांच्याकडे बसणं उठणं माझं गेल्या वीस बावीस वर्ष चालू आहे. त्यांचा अत्यंत प्रेमळ स्वभाव, माणुसकी त्यांनी जपलेली आहे. आणि या ठिकाणी मी न चुकता अगदी सकाळी उठल्यावर या इथं इथं असतो. इथं चहा घ्यायची, पेपर वाचायचं, एक चांगल्या प्रकारचा संदेश भेटतो म्हणून म्हटलं. हे आमचे कलेक्शन एजंट आहेत कडू, ते सुद्धा आमच्या अर्बन बँकेचे कलेक्शन एजंट आहेत. असे अनेक लोक या ठिकाणी आम्ही येऊन या ठिकाणी बरं वाटतं. कुठलंही जर थकून भागून आलो तरी आम्ही या ठिकाणी येतो. एक आमचं एक मध्यवर्ती कार्यालय आम्ही समजतो आणि सर्व समाजा लोकांना समान समतेची वागणूक या ठिकाणी आहे. कुठल्या प्रकारचा भेदभाव इथं आज अनेक लोक येतात, मग ते बौद्ध असो, मुस्लिम असो, कुणबी, मराठा, तेली, तांबोली, अनेक प्रकारच्या जातीचे लोक इथे येऊन बाळा अनेक लोकांना चांगलं सहकार्य करत असतो आणि सहकार्य असंच त्यांचं पुढे राहू, त्यांना चांगल्या प्रकारचं आयुष्य लाभो, त्यांच्या व्यवसायात त्यांची भरभराटी हो, अशी मी या वीरचंद्र प्रार्थना करतो आणि त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही माझी मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे लोकांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय, जय महाराष्ट्र.